सप्रेम शरणार्थी. नांदेड महानगरातील तमाम शिवभक्तांना सप्रेम शरणार्थी. मित्रांनो, आपल्या नांदेड महानगरातील चैतन्यनगर शिवमंदिर या ठिकाणी दिनांक 25/4/2024 रोज गुरुवार ते दिनांक 2/5/2024 रोज गुरुवार या कालावधीमध्ये अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले असून या कार्यक्रम सोहळ्यामध्ये आपल्याला दिव्य सत्संग म्हणून सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर, श्री गुरुवर पादेश्वर शिवाचार्य महाराज गिरगावकर, श्री गुरुवर्य वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज थोरला मठ संस्थान वसमतनगर, तसेच श्री गुरुवर्य विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज आष्टीकर तथा राजशेखर शिवाचार्य महाराज अहमदपूरकर आणि गुरुवर्य शिवलिंगया गुरु महाराज हुलसूरकर यांचा दिव्य सत्संग लाभणार असून यांच्या अमृतोपदेशाचा लाभ आपल्याला मिळणार आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये नामवंत आणि गुणवंत कीर्तनकार आणि प्रवचनकारांचा सुद्धा कीर्तन श्रवणाचा आणि प्रवचन श्रवणाचा लाभ आपल्याला या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मिळणार आहे. तरी नांदेड महानगरातील तमाम शिवभक्तांना विनंती करण्यात येते की आपण या कार्यक्रमाचा लाभ घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सर्वांनी तन मन धनाने सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी करावा, अशी विनंती अखंड शिवनाम सप्ताह समिती चैतन्यनगर शिवमंदिर नांदेड यांच्या वतीने करण्यात येत आहे.
अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळा, शिवमंदिर चैतन्यनगर नांदेड, वर्ष तिसरे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक 25 एप्रिल 2024 ते 2 मे 2024 या कालावधीत शिवनाम सप्ताह संपन्न होणार असून हजारोंच्या संख्येने या पवित्र उत्सवाचा आनंद घेण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. विनीत अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळा, शिवमंदिर चैतन्यनगर नांदेड.